माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे खरेदी दस्त जरी रजिस्टर म्हणजेच नोंदणीकृत असेल तरीही जर सातबारा सदरी इतर हक्कात राष्ट्रीयकृत बँकेचा बोजा असा शेरा असेल तर सातबारा सदरी खरेदी दस्ताने नोंद धरली जात नाही. त्याचे कारण, ही गोष्ट काही वर्षापूर्वीची आहे. असेच एक सद्गृहस्थ ज्यांनी खरेदी दस्त केलेला, त्यांनी जमीन विकत घेतलेली रजिस्टर नोंदणीकृत खरेदी दस्ताने आणि त्यानुसार ते नोंद घालण्यासाठी विहित नमुन्यात अर्ज करतात. त्यासोबत दस्त, सातबारा, फेरफार जोडून तलाठी अण्णासाहेबांकडे जातात. त्यावेळेस तलाठी अण्णा तो सातबारा बघून, तो सातबारा वाचून नोंद घालण्यास हरकत घेतात. त्यावेळेस त्या गृहस्थांना शॉक बसतो. त्यांना एकदमच वेगळं वाटतं. ते म्हणतात, माझा तर दस्त नोंदणीकृत आहे, मग नोंद घालण्यासाठी तुम्हाला का बरं अडचण आहे? परंतु सातबारा सदरी इतर हक्कात राष्ट्रीयकृत एका राष्ट्रीयकृत बँकेचा बोजा असा शेरा असल्यामुळं अण्णासाहेब सातबारा सदरी नोंद घालून तसा फेरफार तयार होऊन सातबारा सदरी नोंद घालण्यास हरकत घेतात. याचे कारण असे असते, ज्या वेळेस त्या सद्गृहस्थांनी खरेदी दस्त केला त्या काळात पूर्वीचा जो मालक होता, ज्यांच्याकडून त्यांनी जमीन खरेदी केली, त्या मालकांनी त्या जमिनीवर कर्ज घेतलेले आणि त्या कर्जाचा उल्लेख सातबारावर तसाच राहिलेला, तो शेरा इतर हक्कात तसाच होता. तो शेरा त्यांनी कमी करून घेतला नव्हता. आणि जे सद्गृहस्थ होते, ज्यांनी खरेदी दस्त करून घेतला, त्यांनीही त्या शेराकडे फारसे लक्ष दिले नाही. त्यांचा गैरसमज असा झाला की नोंदणीकृत खरेदी दस्त आहे, त्यामुळे माझी नोंद होण्यासाठी कोणतीच कायदेशीर अडचण येणार नाही. परंतु त्यांचे हे फक्त 70% खरं होतं, बाकी 30% खरं का नव्हतं? कारण जर इतर हक्कात असा शेरा असेल तर नोंद घालण्यास अडचण येऊ शकते. ज्यावेळेस ते सद्गृहस्थ खरेदी ज्याच्याकडून घेतली त्या मूळ मालकाकडे जाऊन त्यांना ही अडचण सांगतात, त्यावेळेस मूळ मालक म्हणतात, आता मी तुम्हाला ती जमीन विकलेली आहे, त्यामुळे आता माझा त्याच्याशी कुठलाही कसलाही संबंध नाही, जे काही कर्ज देणं पाणी असेल ते तुमचं तुम्ही बघा.
आता खरेदीदारावर फार मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतं. एकतर भरपूर मोबदला देऊन ती जमीन त्यांनी बाजारभावाच्या मूल्यानुसार खरेदी केलेली असते. त्यानंतर वरून त्या जमिनीवरचं कर्जसुद्धा आपणच फेडायचं. त्या सद्गृहस्थांना त्यावेळेस एकतर आधीच जमीन खरेदी करण्यासाठी त्यांनी इकडून तिकडून पैसे गोळा केलेले असतात आणि बाजारभावाच्या मूल्यानुसार पैसे देऊन ती जमीन खरेदी केलेली असते. वरून त्या राष्ट्रीयकृत बँकेचा बोजा तोही स्वतःच फेडायचा, कारण त्याशिवाय त्या बँकेने त्यांना ना हरकत प्रमाणपत्र देणार नाहीत आणि त्याशिवाय त्यांची नोंद सातबारा सदरी होणार नाही. त्यामुळे त्यांना अगदी घाम फुटायची वेळ येते. त्यामुळेच जर खरेदी दस्त हे रजिस्टर नोंदणीकृत असूनही सातबारावरील इतर हक्कात जर राष्ट्रीयकृत बँकेचा बोजा असेल तर त्याची नोंद धरली जात नाही. त्याचे उत्तर असे आहे, एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेचे जमिनीवर कर्ज असेल आणि सातबारावर इतर हक्कात बँकेचे नाव असेल तर ती जमीन संबंधित खातेदाराने दुसऱ्या व्यक्तीला खरेदी दस्ताने विकली. त्यानंतर ज्यावेळेस खरेदीदार हा खरेदी दस्तानुसार नोंद होण्यासाठी ज्यावेळेस अर्ज करतो त्यावेळेस संबंधित नोंद ही आक्षेप घेतला जातो. बँकेचे ना हरकत प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय नोंद घातली जात नाही, कारण संबंधित खातेदाराची नोंद प्रमाणित केल्यास बँकेचे हक्क डावलले जाऊन बँकेला कर्ज वसूल करण्यामध्ये अडथळा ठरू शकतो. लक्षात ठेवा, जर जमिनीवर एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेचा बोजा असेल तर जोपर्यंत व्यक्ती बँकेचे ना हरकत प्रमाणपत्र सादर करीत नाही तोपर्यंत जमिनीचे व्यवहार करू नये. पण काही वेळेला अशी घटना असते की समोरच्या व्यक्तीला पैशाची गरज असते, त्यामुळे तो जमीन विक्री करायला तयार झालेला असतो. अशा वेळेस त्या व्यक्तीकडनं खरेदी दस्तामध्ये तसे नमूद करून घ्यावे की खरेदी दस्तचे रक्कम मिळाल्यानंतर त्यावर असलेला बँकेचा बोजा लगेच त्यांनी कमी करून घ्यायचा आहे. आता या छानशा कमेंटला माझे छानसे उत्तर.
जर पूर्वी दस्त झाला असेल, खरेदी दस्त झाला असेल, दस्त किती वर्षापूर्वी जरी झाला असला आणि जर तो रजिस्टर नोंदणीकृत दस्त असेल तर त्याची कितीही वर्ष झाले तरी त्याचे मूल्य कमी होत नसते, ते आजही तेवढेच कायदेशीरदृष्ट्या महत्त्वाचे असते. दुसरी गोष्ट, जर का त्यात वाटप झालं असेल किंवा आपापल्या सोयीनुसार जमीन खरेदी केली असेल दोन मित्रांनी, तर त्या दस्तामध्ये तसा उल्लेख नमूद केला आहे का हेही पाहणं गरजेचे असते. त्यामुळेच मी म्हणत असते की नेहमी कागदपत्र पाहिल्याशिवाय कोणताही सल्ला देणं म्हणजे कदाचित चुकीचा सल्लाही ठरू शकतो किंवा अपुरा सल्लाही ठरू शकतो. आता आपण असं समजून चालूया की दोन मित्रांनी जमीन विकत घेतली आणि ती रजिस्टर खरेदी दस्ताने विकत घेतल्यानंतर आपापल्या सोयीनुसार ती कसायला सुरुवात केली किंवा वापरायला सुरुवात केली. त्यानंतर आणखीन सहहिस्सेदाराची जमीन घेतली, पण सहहिस्सेदाराने त्यामध्ये अतिक्रमण केले आणि अतिक्रमण करून समजा त्यात विहीर पाडली किंवा घर बांधलं. जर का त्यामध्ये विहीर किंवा घर किंवा कोणतीही गोष्ट तयार करून झाली असेल तर त्यावर स्टे घेऊन उपयोग नाही. त्यासाठी तूर्तातूर्त ताकीद मागणेच योग्य ठरते. स्टे आणि तूर्तातूर्त ताकीद या बाबतीत मी यापूर्वी व्हिडिओ केलेला आहे. माझ्या प्लेलिस्टमध्ये तो व्हिडिओ नक्की दिसेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो व्हिडिओ त्या लिंक दिसेल, आपण नक्की तो पाहून घ्यावा. तसेच तसं असेल तर तूर्तातूर्त ताकिदीनुसार त्यांनी दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत कुठल्याही प्रकारची तब्दिली करू नये, कुठल्या प्रकारचा बदल करू नये, कुठल्याही प्रकारचा तिराई तिसमास विक्री किंवा कुठल्याही प्रकारचा दस्त करू नये अशी मागणी आपण मेहरबान कोर्टात करू शकता. तसेच अंतिम मागणी ही असेल, अंतिम मागणी विनंती ही असेल कोर्टाकडे की ती विहीर किंवा ते घर काढून मिळावं, पाडून मिळावं. आणि जर पूर्वी वाटप झालं असेल तर ते कशा पद्धतीने वाटप झाले? वाटपाचे तीन प्रकार आहेत जे ह्यापूर्वी मी एका व्हिडिओमध्ये केलेले दाखवलेले आहेत, सांगितलेले आहेत, तोही व्हिडिओ आपण नक्की पाहावा. आता जर का वाटप कशा पद्धतीने झाले आहे आणि त्यानुसार ठरवून जर का वाटप योग्य रीतीने झाले नसेल तर फेर वाटपाचा दावा आपण पुन्हा एकदा कोर्टात दाखल करून घेऊ शकता आणि तूर्तातूर्त ताकीद मागून त्या प्रॉपर्टीचे रक्षण करू शकता, तुम्ही तेवढी रेमेडी घेऊ शकता. आणि दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत त्या प्रॉपर्टीमध्ये कुठलीही तब्दिली किंवा कुठलाही व्यवहार करू नये अशी मागणी तूर्तातूर्त ताकीद अर्जामध्ये करून तसा तो अर्ज तुम्ही मागणी करून व्यवस्थित त्याचे पुरावे सादर करून तो अर्ज मंजूर करून घेऊ शकता. त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि महत्त्वाची मागणी म्हणजे कोर्टात हीच करावी लागेल तुम्हाला, जर का अतिक्रमण करून बांधकाम झाले असेल तर ते बांधकाम कायमस्वरूपी काढून मिळावे अशीच मागणी आपणास करणे योग्य ठरेल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.